सुंदर भारत,
झाडे लावा, झाडे लावा.
झाडे जगवा, झाडे जगवा.
स्वच्छता पाळा, स्वच्छता पाळा.
नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं मी माझ्या युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आता आले आहे कारवांचीवाडीमध्ये. इथे एक रॅली सुरू आहे आणि मी अचानक बघून थांबले. समृद्ध पंचायतराज योजनेअंतर्गत स्वच्छता रॅली, जी सायकलवरून आणि बाईकवरून त्याच्याबरोबर पायी सुद्धा काढली गेलेली आहे. आणि इथे छान छान लहान मुलं घोषणा देत आहेत, तर ते मला बघून खरंच खूप छान वाटलं, म्हणून मी इथे थांबले. तर पाठी रॅली चालू आहे, ती ग्रुप ग्रामपंचायत कारवांचीवाडी पोमेंडी बुद्रुक यांनी काढलेली आहे. तर बघूया आपण. आणि मी काय म्हणते, आपण सगळ्या सरपंच उपसरपंच यांच्याशी पण बोलूया का? म्हणजे माझी इच्छा आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी ह्या रॅलीचं आयोजन का केलं. पण आधी आपण रॅली बघूया.
संपूर्ण गावभर पोहोचावा यासाठी आपण आज
आणि समृद्धीकडे जायचं आहे. यासाठी आपण हा रॅलीचा इथे कार्यक्रम होतो. राखावया वातावरण, राखावया वातावरण, पाणी अडवा, पाणी अडवा. त्यांना आपल्या वाहतुकीला पण अडथळा होणार नाही, अशा प्रकारे आपलं इथे नियोजन असेल. दरम्यान चालताना कोणाला काय त्रास
कारवांचीवाडी पोमेंडी.
झाडे लावा, झाडे लावा, माझी ग्रामपंचायत, झाडे लावा, माझी ग्रामपंचायत, माझी ग्रामपंचायत.
उपयोग पडता म्हणून पाणी हे जीवन म्हटलेलं आहे.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
आणि म्हणून आरोग्यम धनसंपदा, या आरोग्याचा मूळ जो पाया आहे तोच म्हणजे स्वच्छता आहे. आणि या स्वच्छतेतून आपण आपलं आरोग्य उत्तम राखू शकतो. आणि या आरोग्य उत्तम राखण्यासाठी आपली घरगुती स्वच्छता फार महत्वाची गोष्ट आहे. स्वच्छ भारत.
सुंदर भारत,
झाडे लावा, झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा. मस्त वाटतंय मला. स्वच्छतेसाठी हे सगळं सुरू आहे आणि अ, कारवांचीवाडी पोमेंडी बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायतीने हा खरंच खूप चांगला उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्याबद्दल मला स्वतःला खूप छान वाटतंय की मी आता अनायासे इथला पार्ट झाले की बघितलं आणि मी आले आणि मला खूप चांगला एक्सपिरियन्स आलेला आहे.
स्वच्छ भारत. झाडे लावा, झाडे लावा.
आज आपण या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत पोमेंडी बुद्रुक कारवांचीवाडीच्या वतीने आज आपण ही छोटीशी आपण रॅलीचं जे आयोजन केलं होतं, cycle rally, two wheeler rally आणि स्वच्छता ज्योतीचं सुद्धा आपण या ठिकाणी आयोजित केलं होतं. या कार्यक्रमासाठी, या अभियानासाठी उपस्थित या ठिकाणी आमचे ग्रामपंचायतचे उपसरपंच कळंबट साहेब, आमचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे या ठिकाणी माजी सरपंच आमचे या ठिकाणी श्री सावंत सावंत देसाई साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व कर्मचारी वर्ग, ग्रामस्थ, शिक्षक वृंद. अतिशय जाधव सरांना कधी सांगितलं आम्ही की आम्हाला असा कार्यक्रम राबवायचा आहे, तर प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते.
प्रथम वर्ष आणि या प्रथम वर्षामध्ये आपण ग्रुप ग्रामपंचायत पोमेंडी बुद्रुक कारवांचीवाडी हे सहभागी झालो आहोत. आपण जे विविध उपक्रम राबवतो त्याच्यामध्ये असलेला लोकसहभाग हा खूप वाखाणण्याजोगा आहे. असलेले सर्व कर्मचारी वृंद, ग्रामस्थ यांचा मोठ्या प्रमाणात आपल्याला सहभाग मिळतो. ह्या सगळ्या गोष्टी चालल्या, शूटिंग चालू आहे.
आपण याच्यापुढे लक्षात घ्यायचं आहे, आपण एक आरोग्य शिबिर अजून एक राबवणार, जो किशोरवयीन मुलींसाठी, स्तनदा माता, गरोदर मातांसाठी एक शिबिर राबवणार आहोत. तसेच महत्वाचं म्हणजे रक्तदान हे श्रेष्ठदान आणि हा सुद्धा उपक्रम आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. तो अवयवाच्या माध्यमातून आपण लोकांना पुनर्जीवन देत असतो आणि ते पुनर्जीवन आपल्या माध्यमातून तेरा लोकांनी काल या ठिकाणी केलं होतं. त्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत. निश्चित रूपाने ही ही जनजागृती होणं काळाची गरज आहे आणि आपल्या माध्यमातून हे होईल. आज आपण रीलच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आपण प्रचार प्रसिद्धी सुरू आहे. निश्चित रूपाने या ठिकाणी आपण एक माझी मानस कन्या म्हणून जिला मी म्हणतो ती Arya Shetye या ठिकाणी शूटिंग करते आणि तिच्या माध्यमातून आपण जो कोण रील स्टार बघत असतील तर रीलच्या माध्यमातून ती खूप रत्नागिरीमध्ये फेमस आहे आणि ती माझ्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिली. त्याबद्दल सुद्धा आम्ही ग्रामपंचायत व सरपंच महोदय यांच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करायचं. समोर जी काही शूटिंग करते ती आहे. निश्चित रूपानं आपण असे उपक्रम रीलच्या माध्यमातून अजून एक मोठे उपक्रम घेणार, जेणेकरून फोटो सेशन हे सुद्धा महत्वाचं आहे. आपण सर्व सन्माननीय कर्मचारी वृंद, ग्रामस्थ आणि या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी जागा दिली, त्याबद्दल सुद्धा सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि हा छोटेखानी कार्यक्रम मोठ्या स्वरूपात आपण या ठिकाणी योगदान देऊन साजरा केला, त्याबद्दल सुद्धा सर्वांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार मंडळींनो, तर मी आले आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे अभियान बघायला कारवांचीवाडी पोमेंडी बुद्रुक या ग्रामपंचायतीमध्ये. आणि मी मगाशी रॅली तर पूर्ण बघितली आणि तुम्हालाही दाखवली. तर आता आपण इथल्या सरपंच मॅडमशी आणि ग्रामसेवक भाऊंशी बोलूया.
नमस्कार, मी ममता अंकुश जोशी, राहणार कारवांचीवाडी, ग्रुप ग्रामपंचायत पोमेंडी बुद्रुक कारवांचीवाडी. नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीसला पदभार स्वीकारला आणि तेव्हापासून आपण या ग्रामपंचायतचा विकासात्मक भूमिका घेतलेली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत विविध उपक्रम राबवणार आहोत. आणि या हे उपक्रम राबवत असताना आपण सतरा सप्टेंबरला जनजागृती करण्यासाठी ग्रामसभा आयोजित केली होती आणि या ग्रामसभेच्या आयोजन केल्यानंतर आपण सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा आयोजित करणार आहोत आणि या सेवा पंधरवड्यामध्ये विविध उपक्रम राबवणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही काल सुद्धा स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाच्या माध्यमातून महिलांसाठी एक शिबिर आयोजित केलं होतं आणि या शिबिरामध्ये बऱ्याचशा महिला, शाळेतील मुलं सहभागी झाली आणि हे करत असताना त्या ठिकाणी तेरा महिलांनी आणि शिक्षकांनी सुद्धा अवयवदानासाठी अर्ज केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच महिला सुद्धा सहभागी झाल्या होत्या.
त्याच अनुषंगाने आपण आज आपल्या खामकर स्टॉप ते महालक्ष्मी मंदिर इथपर्यंत सायकल रॅली आणि टू व्हीलरची रॅली आणि त्याचप्रमाणे स्वच्छता ज्योत सुद्धा आयोजित केली होती. या अभियानाच्या माध्यमातून आपण विविध उपक्रम याच्या पुढेही राबवणार आहोत. एक म्हणजे आपण रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये पाळंद रस्ते विशेष मोहीम सुद्धा आपण राबवलेली आहे. विशेष विविध उपक्रम राबवून या अभियानामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. आमचा गाव हा थोडा ग्रामीण आणि थोडा शहरीकरणाचा आहे. ग्रामीण भागातली मुलं ही थोडी शिकण्यासाठी जी वंचित राहिली होती, परंतु आता शिक्षणातून मुलं आणि मुली यांच्यात भेदभाव केला जात नाही आहे. मुली सुद्धा चांगल्या पद्धतीने शिकतायत आणि आत्ताच आमच्या गावामध्ये एक मुलगी खूप गरीब कुटुंबातली आहे, ती मुलगी सुद्धा नीटच्या परीक्षेमध्ये पास झाली. तिचा आपण पंधरा ऑगस्टला शील्ड देऊन सत्कार केलेला आहे, जेणेकरून त्यांना पुढे प्रोत्साहन मिळावं. त्याचप्रमाणे आपण जे अवयवदान केलेलं आहे त्याच्यामध्ये मी स्वतः सुद्धा सहभागी झालेला आहे. मी माझा स्वतः फॉर्म भरल्यानंतर महिलांना प्रोत्साहित केलं आणि बऱ्याच महिला त्याच्यामध्ये सहभागी झाल्या, शिक्षक सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झाले. महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून आपण किशोरवयीन मुली आणि माता यांच्यासाठी आरोग्य शिबिर आपण राबवलेलं आहे आणि याच्या पुढे सुद्धा आपण एक शिबिर अजून राबवणार आहोत. कारण आमची दोन महसूल गावं आहेत, येण्या जाण्यासाठी महिलांना या ग्रामपंचायतीला लांबचं अंतर गाठावं लागतं. त्याच्यासाठी कारवांचेवाडी महसूल गावामध्ये येत्या या चार दिवसामध्येच आम्ही स्तनदा माता आणि आपल्या किशोरवयीन मुली आणि त्यांच्या माता असं एक आपण त्यांना आरोग्यविषयक प्रशिक्षण आपण देणार आहोत. मार्गदर्शन शिबिर आपण या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आणि याच्या पुढेही सुद्धा मुलांना मुलींना विशेष प्रावीण्य मिळवण्यासाठी विविध प्रकारची मार्गदर्शन शिबिरे आपण गावाच्या माध्यमातून ग्रामपंचायतला राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसंच आपण मुलांसाठी एक पोलीस भरतीमध्ये पुढे जाण्यासाठी नागरी संरक्षण दलाच्या माध्यमातून आपल्याकडे ग्रामपंचायतला सात दिवसीय प्रशिक्षण आपल्याला आयोजित केलं होतं आणि त्याच्यासाठी जवळजवळ बत्तीस मुलं आपल्याकडे सहभागी झाली. सात दिवस त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण घेतलं, त्यांची परीक्षा सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे घेण्यात आली. अतिशय चांगला रिस्पॉन्स त्या मुलांनी आपल्याला ग्रामपंचायतला दिलेला आहे. मुले पुढे जाण्यासाठी आपण विविध उपक्रम या ठिकाणी राबवणार आहोत. त्याचप्रमाणे आपण आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक आमचा ओपन प्लेस आहे आणि त्या ओपन प्लेसमध्ये आपण रोपवाटिका तयार केलेली आहे. दोन वर्षामध्ये आपण ती वर्षापूर्वी झाडं लावली आहेत, आता चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आमची रोपवाटिका तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे या अभियानाच्या माध्यमातून आपण पथनाट्य सादरीकरण करणार आहोत आणि त्याच्यामध्ये अंधश्रद्धा आणि व्यसनमुक्ती हे दोन विषय आपण ठेवलेले आहेत. आणि ह्या व्यसनाकडे जी मुलं आपली आज जी पिढी जातीये की पूर्वी बरीचशी वयस्कर लोक आहेत ती या व्यसनामध्ये गुंतलेली असायची, परंतु आता जर आपण बघायला गेलं तर जी आमची आता नव्याने जी पिढी आहे, आमचा जो आजचा जो नागरिक आहे, जी भावी पिढी आपली आहे त्या व्यसनाकडे निघालेली आहे. तर त्यांच्या त्यांना त्याच्यातून बाजूला आणण्यासाठी आमचे प्रयत्न, ग्रामपंचायतचे प्रयत्न, लोक लोकांपर्यंत आपण जाऊन त्याची जनजागृती करण्याचा आमचा मानस आहे.
नमस्कार, मी सचिन सुरेश फुटक, ग्रामपंचायत अधिकारी पोमेंडी बुद्रुक कारवांचीवाडी येथे मी अकरा जून दोन हजार पंचवीसला हजर झालो आहे आणि इथं कामकाज करताना खूप आनंद झाला आहे. कारण ही ग्रामपंचायत विचार केला तर शहरी भाग आणि ग्रामीण भाग असा एक मिलाप आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात शहरी वस्तीकरण वाढतंय. या गोष्टीतून आपल्याला इथे कामकाज करताना थोडीशी तारेवरची कसरत असते, परंतु इथला लोकसहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. इथल्या लोकांना आपल्या ग्रामपंचायत संदर्भात आस्थे आस्था भरपूर आहे, जेणेकरून कुठलाही कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न केला गेला तर त्याच्यामध्ये लोकसहभाग मिळतो. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे शासनामार्फत या ठिकाणी राबवलं जातंय. शासनाच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी ज्या विशेष सभा, कार्यशाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत, त्या माध्यमातून सुशासनयुक्त पंचायत हा जो काय अभियान आहे ते आम्ही या ठिकाणी व्यवस्थितरित्या राबवण्याचा प्रयत्न केला जातोय. सक्षम ग्रामपंचायत स्वनिधीच्या माध्यमातून, सी एस आर फंड याच्या माध्यमातून लोकसहभाग लोकचळवळ उभी करण्याचा प्रयत्न केला जातोय. तसेच जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, तसेच मनरेगा व इतर शासकीय योजनांचं अभिसरण करणे ही आम्ही या ठिकाणी योजना राबवतोय. त्या माध्यमातून मनरेगाच्या माध्यमातून आपण स्थानिक लोकांना गोठा, तसेच शेळीपालन शेड, तसेच आपण त्यांना शेतविहिरी, शोषखड्डे, त्याच्यानंतर गांडूळ खत, नॅडॅप हे जे काय फळबाग लागवड हे उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना योजनांचा लाभ देण्याचा प्रयत्न केला जातोय. तसेच आपण उपजीविका विका याच्या माध्यमातून बचत गटाच्या माध्यमातून एक आम्ही एक हॉल निर्माण केला जातो, ज्याच्या जेणेकरून इथे तेहतीस बचत गट एका जागा महसूल गावात आहेत आणि दुसरे बारा बचत गट आहेत, त्यांना तिथे व्यवसाय करण्यासाठी प्रयत्न केला जातोय. बचत गटाच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या या ठिकाणी व्यवसाय केले जात आहेत, जसं दुकान गाळे दिले गेलेले आहेत, तसेच ब्युटी पार्लर अशा विविध माध्यमांचे आपण या ठिकाणी महिलांना प्रोत्साहित केलं गेलंय आणि त्याच्या माध्यमातून महिला या ठिकाणी स्वयंपूर्तीनं व स्वयं रोजगार निर्माण केला गेलाय बचत गटाच्या माध्यमातून. तसेच या ठिकाणी रस्ते पाणंद योजनेअंतर्गत या ठिकाणी चौऱ्याण्णव नवीन रस्त्यांची नोंद करण्याचा प्रयत्न केला गेला, जेणेकरून भविष्यासाठी आपल्याला ते आपल्याला शासनाच्या जे गावाचा विकास आराखडा असतो किंवा गावाचा जो नकाशा असतो त्याच्यावरती त्या रस्त्यांची नोंद होणार आहे, त्यासाठी प्रयत्न केला गेला आहे. इथे जे घरकुलासाठी लाभार्थी आहेत ते शंभर टक्के घरकुलं बांधण्यात आले आहेत आणि जे कोणी कच्च्या घराची घरं राहिले असतील त्यांना सुद्धा या ठिकाणी सर्वेक्षणाच्या माध्यमातून समाविष्ट केलं गेलं आहे. आणि आता विविध योजनांच्या माध्यमातून मॅडमनी सांगितलं जसं की आता आम्ही रक्तदान शिबिर जे काळाची गरज आहे, तसेच अवयवदान ही सुद्धा काळाची गरज आहे, तो सुद्धा या येथील लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्या माध्यमातून लोकांचा सहभाग मिळतोय. याच्यानंतर आम्ही श्रमदानातून वनराई बंधारे बांधून पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना राबवणार आहोत आणि त्यासाठी सुद्धा लोक सक्रिय आहेत. अशाच रीतीनं माझी ग्रामपंचायत सुंदर ग्रामपंचायत कशी होईल हा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत आणि आमच्या नागरिकांना सुद्धा तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की या लोकसहभागामध्ये तुम्ही सक्रिय व्हा, सक्रिय सक्रिय सहभाग नोंदवा. तसेच माझी ग्रामपंचायत जेव्हा म्हणू आपण त्यावेळेस त्याच्यामध्ये उपक्रमामध्ये उत्सुकता आणि तो सातत्य राहू शकतं. आपली म्हटली की आपल्याला जसा माझा भारत देश म्हणतो त्यावेळेला आपल्या देशाबद्दल जो अभिमान असतो तसाच अभिमान निर्माण करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यासाठी लोकांना आवाहन करण्यात येते. धन्यवाद.